मला
आपला स्टार हा आहे आपला. चल आऊ. चल. हं?
किवी नाही ना हे आपलं, सॉरी, हे
अवकाडो.
आवाकाडो.
चल.
काय मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. ना Relianceमधून भाज्या वगैरे सगळं आणायचं राहिलं होतं, म्हणून मग आता आम्ही तिघंची तिघंही भाज्या घ्यायला चाललेलो आहे. ये बेटा अव्यांश, चला. तर भाज्या घ्यायला जायचं मेन म्हणजे ते सगळ्यात हे राहिलं होतं. तर मग जास्त भाज्या आणायला लागेल, अजून थोडंसं काही सामान पण घ्यायचं आहे, म्हणून म्हटलं गाडी घेऊन जाऊ. आणि आम्ही दोघंही चाललो आहे. आणि म्हटलं अव्यांशला घरी एकटं पप्पांना काहीच करू देणार नाही, म्हणून मग ते <laughs> चल बेटा त्यालाही घेऊन चाललोय, शिवाय घेऊन चालली मी आता. चल ना बेबी, ये. आऊ चल आतमध्ये ये. आऊ बेटा चल ये आतमध्ये, ये आतमध्ये ये. सो माझी ही चप्पल कशी वाटते? डुका मॅच. अरे थांब बेटा, अजून नको दाबू. त्याने ग्राउंड दाबलं, लवकर आहे. फॅन चालू कर, फॅन. हां त्याला फॅन चालू केला, त्याने फॅन पण चालू केला आणि ग्राउंड पण दाबून दिलं.
झालं बाबू, आता आपल्याला खाली जायचं. चल, आता नाही दाबायचे बटन. चल
चल बेटा.
चल, उतर उतर.
हीच पाऊस नव्हता. आ हा हो इकडे बेटा, चल आपण तिकडे जाऊ.
पकड.
आणि चल चल बाहेर चल. आणि आज पुण्यामध्ये एवढा पाऊस, पण आज जरा थंड वातावरण आहे थोडंसं.
चल.
सो फायनली चाललंय आमच्या कामात.
तू हंगण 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 तू भरून हंगण.
ये भैया दोन बास की अजून एखादी
आऊ ते परत ठेव. ये अजून एक
तीन घेऊ?
आवेश परत ठेवते.
तीन नाही घ्यायचे बेटा आपल्याला. हे बघ, हे घेतलं, हे बघ, हे बेटा हे घेतलं मम्माने, हे घेतलं बेटा मम्माने.
आपल्या ते नाही घ्यायचं. पिशवी, अरे पिशवीत टाक.
माझं पण घे ना मी. हे शेंगा तीन घेऊ. आओ
ते ती पापडी बिपडी घे यावेळेस. आवेश राहू दे, सोड खाली. आपण घेतलं ना आऊ, घेतलं आपण. हात हात नको लावू. अरे बाळा बाळा घेतलं आपण ते. चल,
हे घेतलं बेटा, हे बघ मम्माने घेतलंय. हे बघ इकडे पिशवी दे, इकडे ही पिशवी दे मम्माकडे. त्याला ते लोटायचं जास्त अट्रॅक्टिव्ह.
त्याला लोटायची हे जास्त आहे.
अरे यार, पिशवी सगळ्या संपल्या का इथल्या प्लास्टिकच्या?
मला नाही आओ
खराब आहे.
नाही, हे आपलं नाही, आपलं आहे का? दुसऱ्यांच्या दुसऱ्यांच्या इथे नाही, असं नाही का?
तुम्ही काकडी सिलेक्ट करा बरं दोघं जण.
थांब ग, फ्रुट्स मी तिकडूनच आणेल.
चल बेटा ये इकडे.
ए बाळू चल
झालं बेटा तिकडं घेतलं आपण.
चल.
बेब्स ऐक ना, अय इकडे तर बघ.
हा काय तुला काय आहे? तुझी काय गरज आहे?
अरे तसं नाहीये मला
आपला स्टार हा आहे आपला. चल आओ आओ
बरं त्याला बनाना देते.
चल इकडे
बेबी चार बनाना इनफ आहे ना?
घे ना थोडे जास्त.
तू खाणार आहेस?
हा मी खाईल आज तर मी खाईल, कारण की पोट पूर्ण पॅक झालेलं आहे.
पाच घेतो ए बेब्स, पाच घेतो.
चल आओ, ऍपल येतो, ऍपल ऍपल हम्म
किवी नाही ना हे आपलं, सॉरी हे
avocado.
Avocado.
चल ये बाबू जा.
जाऊ मी लाईनला मग पॅकिंग करून घेतो. तर आता कालच घरी आलो आणि आज मस्त हेअरवॉश वगैरे सगळं केलं, कारण आ उद्या नाही पण परवा तर आपल्याकडे गणपतीचं आहे सगळं. आणि इथे अव्यांश झोपलेला आहे आणि मला हे सगळं आवरायचं आहे. अजून काही बॅग्स अशाच ठेवलेल्या आहेत, काही पसारा सगळं असं आहे. पण मेन म्हणजे ना मी घरी जायच्या आधीच काही गोष्टी ऑर्डर केल्या होत्या, जसं लॅक्मेचं मेकअप स्प्रे आणि हायलायटर, त्याच्यानंतर मेकअपचं काही गोष्टी ऑर्डर केल्या होत्या. आणि मला ना ह्या बास्केटमध्ये आता सगळं सेट करून ठेवायचं आहे. म्हटलं चला सगळं सेट करून ठेवते, टाईम आहे तर, कारण परत मग सगळी गडबड होणार आहे. पहिले पुढचे आठ दहा दिवस काहीच वेळ नाही आहे. तर मला काही प्रोडक्ट्स तुमच्याशी शेअर करायचे होते, तर त्याच्यामधलं कुठली काजू कतली घ्यायची तुम्हाला? घ्या.
अरे हे कसं उघडायचं?
हे बघा, ही कुठली रे वरून?
हे स्ट्रॉबेरी आहे,
बाबा ही साधी, ही नेहमीच खाता तुम्ही, जरा वेगळं फ्लेवर बघा ना. स्ट्रॉबेरी, केशर, चॉकलेट, ही काय साधी सेमच आहे.
हे केशर आहे, चॉकलेट आहे.
आता हे सध्या एक घेतो, मग नंतर बघू.
हां त्याला नको दाखवू, त्याला नको दाखवू. इकडे आऊ, बस इथे. आपण आपण इथे बसू, टायगरवर बसू. इकडे ये, इकडे. कुठे बसायचं?
तिथं थोड्या वेळाने ती मुलगी पण येईल.
हो बस इथे, बस इथे, बस पांडावर बस. तर माझ्या ब्लॉगमध्ये थोडासा असा प्रॉब्लेम झालेला आहे, असं खूप कन्फ्युजिंग झालं मला पण, असं असं कन्फ्युजिंग वाटतं टाकायच्या वेळेस. काय झालं, आम्ही ज्यावेळेस औरंगाबादवरनं घरी आलो तर घरी आल्यानंतर मग पॅकिंगचे ब्लॉग, त्याच्या आधी मी याचं शूट केलं होतं मेकअप नवरात्री, तो मी तुमच्याशी लुक शेअर करायचा तो राहून गेलेला आहे. त्याच्यानंतर पॅकिंगचं म्हणजे खूप सगळं असं झालं. आणि मग त्याच्यानंतर पण असं झालं होतं की जिथं मी चालली आहे गावाकडे म्हणा किंवा औरंगाबादला, तिकडचे व्लॉग्स तुम्हाला त्या त्यावेळेसच दाखवते आणि बाकीचं जे मी आधी शूट करून ठेवलं मी ते नंतर हळूहळू दाखवते. आता ते असं झालं आहे की मग मध्ये परत गणपती आले आणि मग गणपतीचं पण असं झालं की ते पण व्लॉग आता टाकते. आणि मग आत्ताच मी कालच विसर्जनाचा व्लॉग टाकला. विसर्जन होणार दोन दिवस झाले, एक दोन दिवस झाला तर, पण माझं आधीच राहिलं होतं त्याच्यामुळे ना शूट आधीच राहून गेलेलं, म्हणजे शूट करून ठेवलेलं पण ते थोडं डिले डिले झाले, त्याच्याबद्दल सगळ्यांना सॉरी म्हणते मी, कारण त्या त्यावेळेस तो व्लॉग अपलोड नाही झाला, कारण थोडंसंच फिरलं होतं पण खूप छान छान अमेझिंग मेमरीज होत्या, त्याच्यामुळं मग मला पण मोह आवरला नाही. म्हटलं चला शूट करूयात आता तुमच्याशी या सगळ्या डिटेल गोष्टी शेअर करूयात, म्हणून हा छोटासा प्रयत्न होता. तर आता घरी, आता औरंगाबादवरून घरी यायला ब घरी यायला पुण्यातला पुण्याला बरेच दिवस झाले. बॅग पॅक झालं, बॅग झाल्या, त्याचे कपडे वॉश करून झाले, सगळ्या बॅग इस्त्री कपडे इस्त्री करून मी कबडमध्ये सुद्धा लावलेले आहेत. पण मी त्याचा आत्ताच व्लॉग टाकते. त्याचं रिझन म्हणजे असं मध्ये गणपती वगैरे सगळं आलं, मग मला ते सगळं टाकायला लागलं. मग आता गणपतीचे व्लॉग संपलेत, मग म्हटलं चला आज तुमच्याशी मग घरी आल्यानंतर मग पहिलं म्हणजे आठ दिवस घरी नव्हतो आणि पप्पांना मी ऑलरेडी आठ दिवसाचं सगळं सामान म्हणजे भाज्या वगैरे मेन म्हणजे सगळं सेट करून आली होती. आणि झाडू आपल्या ज्या स्वयंपाकाच्या ज्या काकू त्या चार दिवस सुट्टीवर असल्यामुळे ना झाडूवाल्या काकू त्यांना पप्पांना चपाती भाजी बनवून देणार होत्या, ते सगळं सेट करून आली होती मी, त्याच्यामुळे त्याचा काही प्रश्नच नाही आहे. प्रश्न असा होता की आम्ही आल्यानंतर मग माझं फ्रीज क्लीन करणं, भाज्या आणणं, पहिलं तो पहिलं सगळं आवरून Relianceला गेलो, सगळ्या भाज्या आणल्या. अव्यांशला झोपायचं अजिबात इच्छा नव्हती म्हणून त्यालासुद्धा घेऊन गेलेलो. त्याच्यानंतर भाज्या वगैरे सगळ्या आणल्या. घरी आल्यानंतर घर क्लीन केलं. आता मी काय हे सारखं सारखं व्लॉगमध्ये टाकलं नाही कारण हे बेसिक आहे आणि मला स्वतःलाच शूट करायला सुद्धा आता वेळ मिळाला नाही एवढं तेवढे दोन दिवस, कारण पुढे गणपती येणार होते आणि मला इतकी तयारी करायची होती, म्हणजे अगदी बेसिकपासून गणपतीची तयारी करायची होती आणि पहिल्यांदा गणपती घरी बसणार होतं म्हणून सगळं मीच हँडल करणार होते, कारण वरून लगेच ऑफिस रिझ्यूम करायचं होतं. त्याच्यामुळं मग म्हटलं चला ह्या सगळ्या गोंधळ गडबडीमध्ये ना तुमचं कन्फ्युजन होऊ नये म्हणून इथं क्लिअर करते की व्लॉग असे मागं पुढे झालेत जरा, तेवढं त्याच्याबद्दल तुम्ही तेवढं अंडरस्टँड करून घ्या आणि तुम्हाला बघायला तर आवडले असतीलच तर नक्की लाईक करा आवडले असतील तर. तर मग त्या दिवशी मग आम चला मग म्हटलं चला हा एक शॉर्ट शेवटचा राहिला होता, मग आता राहिलेले काय आहेत ते मी तुमच्याशी शेअर करणारच आहेत. त्याच्यामध्ये पण खूप गमती जमती आहे, त्याच्यानंतर कुठे गेलो काय ते सगळं दाखवते. तर मग त्या दिवशी आम्ही घरी वगैरे आलो, मग संध्याकाळी अजिबात इच्छा नव्हती काही खायची वगैरे. आणि मावशींनी गिफ्ट हॅ गिफ्ट हॅम्पर्स आम्हाला दिलेले, तर ते पप्पांना पण खूप आवडले. आणि त्यातलं जो गूळ वगैरे जो आहे ना तो खरंच खूप सुंदर आहे. एक मी खाऊनसुद्धा झाला आमचा, <laughs> पण तुम्हाला रि रिव्ह्यू द्यायचा राहिला होता. तर त्याचं गूळ वगैरे खूप छान आहे. आणि तेल जो आहे ना, तर तेल जे मी आहे ते आम्ही ना खाण्याला वापरले अजून ना, हे म्हणजे खाण्याला अजून वापरलं नाही आहे, बट मी थोडंसं जस्ट एक जस्ट काहीतरी म्हणतो ना आपण चिमूटभर वगैरे, तसं थोडंसं मी चाटून बघितलं. त्याची चव वगैरे पण छान आहे, कारण ऑब्व्हियसली ऑर्गॅनिक असल्यामुळे चव तर भारीच असणार आहे. मग त्याच्यानंतर घरी आले आणि वरूनला त्यांना काही जेवायची इच्छा नव्हती म्हणून त्यांनी चाट वगैरे आणला आणि मला चाट खायचा नव्हता म्हणून मी पटकन खिचडी बनवली. कारण मला ना खूप दिवस, मला माझं कसं माहिती का, असं कुठे कुठे पण जाओ, पण मला ना मा घरी आल्यानंतर ना असे चार पाच दिवस जर गॅप पडला ना, मला माझ्या हातची ना अशी झुणझुणीत अशी खिचडी मसाल्याचा भात आपण असतो तशी मसाले भात आवडतो. आणि मग तो मी थोडासा केला, त्याच्यासोबत एक कुरडई तळली आणि तो मस्त जेवण रात्रीचं केलं. बाकीच्यांनी काय खाल्लं नाही, त्यांना हे खायचं होतं म्हणजे लाईट काहीतरी घ्यायचं होतं, लाईक भेळ और चाट वगैरे असं, म्हणून रगडा वगैरे वरून बा दोघांसाठी आणला होता. आणि अव्यांसाठी तर मी छान खिचडी बनवली होती, डाळ भात वगैरे, त्याचं जेवण वगैरे झालं. मग त्याच्यानंतर सगळं आवरलं, बॅग त्या दिवशीच आल्या आल्या मी एक मशीन लगेच लावून दिलं. तर मग जेवण, हो बेटा हो जा घेऊन ये कपडा. तर मग त्याच्यानंतर झोपलं वगैरे शांत, खूप छान झोप लागली कारण ट्रॅव्हलिंग इतकं झालेलं होतं. आणि मग दुसऱ्या दिवशी परत आपलं जसं आहे रुटीन. आणि मला मेन म्हणजे अव्यांशला सगळं बघून, येस बेबी हां तिथं ठेवते, ते सगळं करून आणि हे करायचं होतं, बाकीचं गणपतीची तयारी करायची होती. असं काहीसं आमचं धांदल उडाली. आणि काहीतरी गणपतीला दोन काही एक दिवस बाकी होता. मला घर क्लिनिंग करायचं होतं, त्याच्यानंतर कुठे आरस लावायचा ते, त्याच्यानंतर आरस सिलेक्शन म्हणजे त्याचे डेकोरेशन वगैरे असतं ते सिलेक्शन करायचं होतं. त्याच्यानंतर पूजेचं सगळं साहित्य, माझ्या म्हणजे कंटिन्यू गावामध्ये धावपळ, शेजारी म्हणजे इथं आसपास जिथं, हां बेटा येस बेबी गुड बॉय, तर बाहेर टाक तिथे वाळामध्ये वाळायला टाक बेटा तिथे, येस गुड बेबी. तर ते सगळं झालं आणि मग छान गणपती बसवला, सगळं छान झालं. बाय the गणपतीचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले do comment. तर पुढचा ब्लॉग खूप एक्सायटिंग आहे. आत्तासाठी एवढंच, हा ब्लॉग मी इथे एंड करते. भेटू येस बेबी, तोंडात नाही घालायचं. भेटू एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.